ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाठार वारणानगर राज्यमार्गावर कच्चे सिमेंट कॉंक्रीट मिक्सर टँकर वाहनाची पलटी झाल्याने वाहतूक ठप्प. अवजड कच्च्या सिमेंट कॉंक्रीट मिक्सर टँकरचे चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्यात पलटी झाल्याने मध्यरात्रीपासून वाठार वारणानगर राज्यमार्गावरील वाहतूक विस्कळीत झाल्याने दुतर्फा बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. टँकरवरील चालक जखमी असून खाजगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.
याबाबतची पोलीस व घटनास्थळावरील अधिक माहिती अशी की तळसंदे तालुका हातकणंगले येथे मंगळवारी मध्यरात्री कच्च्या सिमेंट कॉन्क्रीट मालाचा अवजड टँकर क्रमांक MH 13 EF 7888 हा मंगळवारी उशिरा मध्यरात्री वाठारहून वारणानगरकडे जात असताना तळसंदे शामराव पाटील शिक्षण समूहासमोर आल्यानंतर चालकाचा या अवजड वाहनावरील स्वतःचा ताबा सुटल्याने भर रस्त्यात या टँकर वाहनाची पलटी झाली. यामुळे दुतर्फा येणाऱ्या वाहनांची वाहतूक ठप्प झाली होती. हे वाहन सिमेंट कॉन्क्रीटचा कच्चा माल भरून रत्नागिरीकडे चालले होते. भर रस्त्यात पलटी झाल्याने सुमारे दोन्ही बाजूने सुमारे 3 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी वडगाव पोलीस ठाणे व राज्य महामार्ग सहायता केंद्र आंबा पोलीस अधिकारी व कर्मचारी दाखल झाल्यानंतर बोरपाडळे येथील फराना क्रेनच्या सहाय्याने क्रमांक MH 01 8835 सहाय्याने बुधवारी दुपारी उशिरा पलटी अवजड वाहन बाजूला करण्यास सुरुवात होऊन पोलिसांच्या सहाय्याने शेवटी वाहतूक सुरळीत करण्यात यश मिळवलं. यामध्ये पलटी होऊन अपघातग्रस्त वाहन टँकर वाहनाचे प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान पोलिसांच्या मदतीने प्रवाशांनी पर्यायी वाहतूक मार्गाचा अवलंब करत वारणानगरहून वाठारकडे येणारी वाहने पारगाव, पाडळी, अंबप ते वाठार राष्ट्रीय महामार्ग अशी वळवण्यात आली. तर वाठारकडून येणारी वाहने तळसंदे, जुने चावरे, जुने पारगाव, नवे पारगाव मार्गे वारणानगरकडे अशी वळवण्यात आली. घटनास्थळी फराणा क्रेनच्या कर्मचाऱ्यांसह पोलीस हवालदार इंद्रजित शिंदे, महेश गायकवाड, राहुल धोत्रे, निलेश काशीद, रजनीकांत वाघमारे यांच्यासह बग्यांची प्रचंड गर्दी झाली होती.